मित्रांनो, आलोय आता कोंबड्या खरेदीसाठी. तर हा आपला फार्म आहे, त्या ठिकाणी आपण फक्त मोठं प्रोडक्शन करतो आणि त्यानंतर आपण कोंबड्या घेतो. तर बघू शकता ही आपली क्वालिटी आहे प्युअर गावठीमध्ये, प्युअर गावठी अशा कोंबडे कोंबड्या इकडे बघू शकता या पद्धतीच्या. तर आता कोंबड्या खरेदी झाल्या, टोटल आपल्याला कोंबड्या खरेदी करायच्या आहेत. आणि या ठिकाणी आपण स्पेशली सांगायचं झालंच तर आपण कसं करतो की <laughs> आता बघा, हे आमचे प्रगतीवाले कोंबड्या पकडायला लागलेत. खूप असा आवाज येत असेल तुम्हाला आता कोंबड्या पकडायचा, कारण कोंबड्या बंदिस्त केल्या होत्या त्या हिशोबाने. ही क्वालिटी बघू शकता, प्युअर गावठीमध्ये जबरदस्त अशी क्वालिटी हे बघा. ठीक आहे, तर या पद्धतीने काम चालू आहे मित्रांनो. आपल्या फार्मवर ह्या कोंबड्या जाणार आहेत, जेणेकरून एकदम जवळपास आपल्याला पाचशे कोंबड्या तिथे करायच्या होत्या. पाचशे कोंबड्या करायच्या आहेत आपल्याला, त्या हिशोबाने आपण हा सगळा आता माल जेवढा मोठा झाला अंड्यावर आला त्या सगळं उचलतोय. आणि पूर्ण वॅक्सिनेटेड, म्हणजे लहानपणापासून त्यांना पूर्ण वॅक्सिन केलेलं आहे आणि त्याच्यामुळं हा माल आपल्याला खूप असा फायदेशीर ठरणार आहे. चांगल्या रेट देऊन आपण घेतलेले आहे, कारण आपल्याला चांगल्या क्वालिटीच्या बरोबर वॅक्सिनेटेड असा असला पाहिजे, जेणेकरून आपण जे पिल्लं देणार आहे तर त्याचा फायदा नक्कीच आपल्या फार्मर्सना होणार आहे. यासाठी आपण ह्या गोष्टीची काळजी घेतो की चांगला वॅक्सिनेटेड पक्षीच आपण आपल्या फार्मवर नेणं गरजेचं असतं. ठीक आहे, ह्या हिशोबाने मित्रांनो पूर्ण असं नियोजन असतं आमचं. आपण असे फार्मर तयार करतो जे कोंबड्या तयार करून ते आपल्याला स पुन्हा रिटर्न स्वरूपात देतात. पण मित्रांनो क्वालिटी ह्या पद्धतीची बनवाल तरच आपण तुम्हाला घेत असतो. तुम्ही क्वालिटी बघू शकता, एक नंबर अशी क्वालिटी आहे. ठीक आहे, तर इकडे ह्या पद्धतीचे केजेस येतात. दोन हजार रुपयाला हा ट्रे येतो. जर ट्रे लागत असतील तरी सांगा आम्हाला, आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करू शकतो. ठीक आहे, त्याचबरोबर कोंबडे याच्यामध्ये जास्त आहेत आणि कोंबडे जास्त असले तर फार्मर जास्त प्रॉफिटमध्ये असतो. ठीक आहे, तर
युवाकडे किती आहेत?
चांगलं तर मित्रांनो, ह्या पद्धतीचा असा केज तयार करायला लागतो. याच्यामध्ये जवळपास पंचवीस ते तीस कोंबड्या ह्या आरामात बसतात या पद्धतीचं. आणि अशा कोंबड्या आपण याच्यामध्ये टाकतो आणि आपल्याला किती लांब कोंबड्या घेऊन जायच्या असल्या तरीही कोंबड्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. आपण जेव्हा पाय वगैरे बांधतो तेव्हा आपल्या पक्ष्यांचे पाय म्हणजे कधी कधी कोंबड्या लंगड्या होतात किंवा त्यांना चालता येत नाही, तर कोंबड्या स्ट्रेसमध्ये जातात, त्याच्यामध्ये तो प्रॉब्लेम आपल्याला होत नाही. वीस पंचवीस आरामात राहतात कुठलाही प्रॉब्लेम नसताना. ठीक आहे. आणि यांना तुम्ही ओळखत असाल तर आज यांच्या फार्ममधून आपण कोंबड्या ह्या घेऊन चाललो आहे. तर परत पुन्हा हे चांगलं असं प्रोडक्शन करतील आणि पुन्हा आपण माल मोठा करून केलेला असतो तो आपण उचलतो. ठीक आहे. तर या पद्धतीने पूर्ण याला लॉक सिस्टम असते. लॉक सिस्टम झाली की मग एकदम भारी असे केज होतात. तर या पद्धतीने आपलं हे नियोजन चालतं मित्रांनो ट्रान्सपोर्टेशनचं. ठीक आहे. तर या पद्धतीने असं तुम्ही तयार करू शकता. एक दोन हजाराला जसा एरिया असेल तसा अठराशे, काही ठिकाणी दोन हजार रुपये त्या पद्धतीने ह्याची कॉस्टिंग असते आणि चांगला फायदा होतो आपल्या पक्ष्यांना. कुठल्याही प्रकारची इजा न पोहोचताना आपण पक्षी हे ट्रान्सपोर्ट करू शकतो. ठीक आहे. तर मित्रांनो एक दोन तीन चार पाच सहा आणि तिकडे दोन अशा आठ टोटल कॅरेट भरलेत. ठीक आहे. त्या पद्धतीने प्रत्येक कॅरेटमध्ये पंचवीस पंचवीस कोंबड्या आपण टाकलेल्या आहेत. आता ह्या जाणार आपल्या जो आपला वाडी फार्म आहे त्या ठिकाणी आणि शहापूरला, अशा दोन ठिकाणी असा माल आपला हा जाणार आहे. ठीक आहे. तर ह्या पद्धतीचंच मित्रांनो काम चालतं. अशा आपण फार्म तयार करतो आणि हा फार्म तुम्ही बघितला असेल, खूप सुंदर असा फार्म आहे या हिशोबाने. ठीक आहे. तर इकडे मस्त वातावरणसुद्धा व्यवस्थित, म्हणजे खूप सुंदर असं वातावरण आहे आणि अशा ठिकाणी हा फार्म आहे. आणि याच्यामध्ये कसं होतं की खूप चांगल्या पद्धतीने पक्ष्यांची वाढ होते आणि एकदम वाढ झाली, चांगले वॅक्सिनेटेड पक्षी झाले की आपण आपण जिथे फार्म डेव्हलप करतो त्या ठिकाणी मग आपण त्या पद्धतीने इथल्या कोंबड्या उचलतो. तुम्ही बघत असाल तर या पद्धतीच्या इथे इकडे कोंबड्या टाकलेल्या आहेत. तुम्ही हा फार्म पूर्णपणे बघितला होता मागच्या वेळेस की या पद्धतीने. ठीक आहे. इकडे डबे वगैरे लावले होते आणि एकदम मस्त असं नियोजन असतं मित्रांनो. जेव्हा प्रॉपर अंड्यावर होतात कोंबड्या तेव्हा आपण उचलतो, जेणेकरून आपण जिथे फार्म आपल्याला डेव्हलप करायचे आहेत त्या ठिकाणी याचा आपल्याला फायदा होत असतो. ठीक आहे. तरी अजून बऱ्याच अशा कोंबड्या, तलंगी किंवा मग कोंबडे या पद्धतीचे पूर्ण असे इकडे तुम्हाला दिसत असतील. तर एवढे आपण पक्षी घेतलेत, जे चांगले चांगले वाटले, जे सिलेक्टेड वाटले ते आपण घेतलेत आणि बाकीचे अजून पक्षी तुम्हाला भरपूर असे इकडे दिसत असतील. ठीक आहे. तर या पद्धतीने मित्रांनो नियोजन करा, खूप चांगला प्रॉफिट तुम्हाला होत असतो. तर सर आज तुम्हाला कसं वाटतं, म्हणजे माल गेल्याचं दुःखही होतंय किंवा मग पैसे येणार आहे तर तो थोडं चांगलंही वाटतं. तर काय वाटतं तुम्हाला, म्हणजे हा बिझनेस फायदेशीर आहे की नाही?
आहे ना, फायदेशीर आहे. आता एवढे दिवस मेहनत केली, आज माल देण्याची वेळ आली, थोडेसे पैसे बघायला मिळतील, बरं वाटते.
<laughs> तर या पद्धतीचं चालतं.
<laughs>
ठीक आहे, या पद्धतीने हा पूर्ण प्युअर गावठीमध्ये असा माल आहे मित्रांनो आणि मस्त फ्री रेंज एरिया गावाच्या बाहेर आहे, त्याच्यामुळं कोंबड्यांनाही कुठल्या प्रकारचा रोग किंवा मग ह्या गोष्टी होत नसतात. तर मित्रांनो आता बघत असाल हालत भरपूर असे खराब झाले, कारण आपण कोंबड्या पकडायला लावल्यात आणि कोंबड्या ह्या सकाळच्या वातावरणामध्ये पकडायला. मग काय झालं की आमच्याकडे भरपूर अशी हीट आहे, त्याच्यामुळं कोंबड्या पकडायला खूप असा प्रॉब्लेम येतो आणि सकाळी सकाळी ट्रान्सपोर्ट करायला लागतात, जेणेकरून पक्ष्यांना कुठल्याही पद्धतीचा त्रास व्हायला नको त्या हिशोबाने. तर इकडे बघत असाल तर पूर्ण मागे त्यांनी मागे शेवग्या झाडं वगैरे लावली होती, ती पण आपण कव्हर केली होती आणि हा पूर्ण फ्री रेंज एरिया आहे आणि सुंदर असा फार्म आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.